काल पाकिस्तान सरकारनं त्या देशातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी तिथली एक्सपोर्ट ड्युटी अर्ध्यानं कमी केली. म्हणजे आता पाकिस्तानचा कांदा जागतिक बाजारपेठेमध्ये कमी भावात विकला जाणार आहे. या उलट भारतानं फक्त कांद्याची निर्यात बंदी उठवल्याचा आव आणला, परंतु तिथली एक्सपोर्ट ड्युटी अजिबात कमी केली नाही. यामुळे आता आपल्या देशातला कांदा हा जगाच्या बाजारपेठेमध्ये जास्त भावात विकल आणि पाकिस्तानचा कांदा हा कमी भावामध्ये तिथं उपलब्ध होईल. म्हणजे निश्चितच कमी भावातला कांदा कोणीही खरेदी करेल आणि भारताची कांद्याची मागणी ही घटणार आहे. त्यामुळे एक बाजूला जरी निर्यात बंदी उठवलेली असली तरी एक्सपोर्ट ड्युटीमुळे भारतातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कुठलाही त्याच न्याय मिळणार नाही किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काही पडणार नाही. माझं भारत सरकारला एक म्हणणं आहे की पाकिस्तानच्या बाबत आपण खूप बोलत असतो, परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीत कसं धोरण राबवावं हे पाकिस्तानकडून आपण शिकलं पाहिजे. पाकिस्तानच्या सरकारचा आदर्श घ्यावा आणि या देशातल्या सरकारनं सुद्धा इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी इथल्या शेतकऱ्यांच्या पदरात दोन रुपये पडावे असं वाटत असेल तर या कांद्यावरची संपूर्ण निर्यात बंदी उठवली पाहिजे आणि त्याच्यासोबत त्याच्यावरची एक्सपोर्ट ड्युटी हटवली पाहिजे. ज्यावेळेस इथली एक्सपोर्ट ड्युटी हटवली जाईल तेव्हाच इथल्या कांद्याला जगाच्या बाजारपेठेमध्ये मागणी वाढेल आणि आपल्याही शेतकऱ्यांच्या पदरामध्ये दोन रुपये पडतील. परंतु तसं कुठलंही धोरण या सरकारचं दिसत नाही. त्यामुळे भाजपला या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागत आहे. अजूनही सरकार जर सुधारलं, निर्णय बदलले तर पुढल्या निवडणुकीमध्ये त्यांना सहानुभूती मिळू शकते, नाहीतर शेतकऱ्यांचा रोष या मतदानातून व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही.